मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणासंदर्भातलं आंदोलन सध्या चर्चेत आहे. मनोज जरांगे यांच्यासोबत मराठ्यांचं वादळ एकोणतीस तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावर धडकणार आहे. आंदोलन, मोर्चे, सभा अशा सगळ्या प्रसंगामध्ये आझाद मैदानाचं नाव मात्र आवर्जून घेतलं जातं. नेमका काय आहे आझाद मैदानाचा इतिहास, चला जाणून घेऊयात. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात छत्रपती शिवाजी टर्मिनस स्टेशनजवळ पंचवीस एकर म्हणजे जवळपास दहा हेक्टर जमिनीवर भव्य असं असलेलं मैदान म्हणजेच आझाद मैदान. खरं तर मुंबईतलं आझाद मैदान हे आंदोलनांपासून कधीच आझाद झालं नाही. अनेक खेळ, सभा, जत्रा, यात्रा, आंदोलनं, उपोषणं, भाषणं गाजली ती याच मैदानावर. मुंबई जिथं राज्याची सत्ता, आर्थिक समीकरणं ठरतात. समोर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई महापालिका, हाकेच्या अंतरावर हायकोर्ट, सगळी कार्यालयं आणि सगळी मुंबई आणि MAHARASHTRAत चालणाऱ्या मंत्रालय, विधानसभेच्या अगदी जवळ असणारं हे मैदान. अशा जागेवर असलेलं हे मैदान राज्यकर्त्यांचं लक्ष वेधून घ्यायला, आपल्या मागण्या मांडायला आणि प्रवासासाठी सुद्धा सोयीस्कर आहे. अगदी रस्ता ओलांडला की रेल्वेनं भारतातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाण्यासाठीचा स्वस्त मार्ग उपलब्ध होतो. त्यामुळे गर्दी जमवण्यासाठी हे सोपं ठिकाण. हे केवळ मैदान नाही तर हा मोठा इतिहास आहे. या मैदानाचा इतिहास जाणून घेण्यासाठी थोडंसं भूतकाळात जाऊया. अठराशे सत्तावन्नच्या बंडात मुंबईतील दोन सैनिकांना तोफेच्या तोंडी देण्यात आलं ती हीच जागा. ब्रिटिशांच्या काळात आझाद मैदान हे बॉम्बे जिमखाना मैदान म्हणून ओळखलं जायचं. इंग्रज सुद्धा या मैदानावर क्रिकेट, हॉकी आणि इतर खेळ खेळायचे. आझाद मैदान हे एकोणीसशे बेचाळीसच्या क्रांतीच्या स्मृतीचं प्रतीक आहे. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी महात्मा गांधींनी गवालिया टँक मैदानातून भारत छोडो आंदोलनाची घोषणा केली. त्यावेळी त्यांनी करो या मरोचा संदेश दिला. या घोषणेनंतर भारतभर क्रांतीची लाट उसळली. यानंतर आझाद मैदानात अनेक सभा घेतल्या गेल्या, जिथं लोकांना ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढण्यासाठी प्रेरित केलं गेलं. महात्मा गांधींसह सरदार वल्लभभाई पटेल, जवाहरलाल नेहरू आणि इतर नेते या ठिकाणी आले आणि त्यांनी लोकांना स्वातंत्र्य लढ्याच्या संघर्षात भाग घेण्यासाठी आवाहन इथूनच केलं. तेव्हा आझाद मैदान म्हणजे सामान्य लोकांसाठी ब्रिटिशांच्या विरोधातल्या चळवळीचं मुख्य ठिकाण झालं होतं. स्वर्गीय विलासराव देशमुख यांचा मुख्यमंत्री शपथविधी सोहळा हा आझाद मैदानावरच झाला होता. सार्वजनिक मैदानावर मुख्यमंत्र्यांनी शपथ घेण्याची ही पहिलीच वेळ होती. आझाद मैदान हे विक्रमवीरांचं मैदान आहे. गर्दीचे विक्रम इथे होतात तसे खेळाचे विक्रमही इथे झाले.
शालेय क्रिकेटमधील मुंबईमध्ये सर्वात महत्त्वाची स्पर्धा मानली जाते ती म्हणजे हॅरिस शील्ड स्पर्धा. या स्पर्धेत सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांनी सहाशे चौसष्ट धावांचा विक्रमी भागीदारी केली ती याच मैदानावर. यानंतर या स्पर्धेत पृथ्वी शॉ, सरफराज खान यांनी हे विक्रमी खेळी केली. शेतकरी, कामगार, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, अण्णा हजारेंचे भ्रष्टाचार विरोधातलं आंदोलन असो किंवा राजकीय पक्षांची एकमेकांच्या विरोधातली आंदोलनं, प्रत्येक आंदोलनासाठी आझाद मैदान म्हणजे हक्काची जागा. शेकडो किलोमीटर पायी प्रवास करून शेतकऱ्यांनी केलेलं आंदोलन इथेच विसावलं होतं आणि राज्यातले अनेक मराठा मोर्चा इथंच विसर्जित झाले होते. बाळासाहेब ठाकरे आणि लता मंगेशकर यांच्यावर अंत्यसंस्कारही इथेच झाले. स्वातंत्र्य लढा असो किंवा मग अनेक आंदोलनं, क्रिकेट असो किंवा अनेक उपोषणं, देशातल्या अनेक राजकीय, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातील घटनांचा साक्षीदार म्हणजे आझाद मैदान. उद्या म्हणजेच एकोणतीस तारखेला हेच आझाद मैदान आणखी एका मोठ्या घटनेसाठी साक्षीदार ठरत आहे. मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील उद्या याच मैदानावर धडकणार आहेत.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.